सन्माननीय विचारपीठ इंद्रजित देशमुख दादा, मंचावर उपस्थित असलेले हे दोन्ही कर्मशील माणसं आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले माझे सर्व गुरुजन. अनंत दादांनी एक शेवटचा मुद्दा उपस्थित केला, तोच पुढं ओढतो आणि सुरुवात करतो. दादांचं म्हणणं असं होतं की गुरुजी शिक्षकच हे बदलू शकतात. अगदी बरोबर आहे. यांचं पूर्ण विवेचन ऐकत असताना डोक्यात एक विचार येत होता, हे वंचित कसे राहिले? वंचितांचा ठप्पा या लेकरांच्या कपाळावर का मारला गेला? असा समाज का राहतो वंचित? याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. हे आम्ही कुठेतरी चुकत आहोत, हे अतिशय धारिष्ट्याने मी बोलत आहे. एक गुरुजी म्हणून, एक शिक्षक म्हणून या मंचावर बोलत असताना माफी मागून हे बोलत आहे की आम्ही कुठेतरी चुकतोय, तर आम्हाला आत्मचिंतन करावं लागेल. गेल्या 20 वर्षामध्ये माझ्यातला गुरुजी माझ्या मुलांनी कसा घडवला या संदर्भात मला तुम्हाला बोलण्यासाठी मी परभणीहून आलोय. तिथल्या संयोजकांनी अगदी कानात प्रेमानं सांगितलं, 30 मिनिटात बोलायचं आहे. तिथून प्रवेशद्वारातून येत असताना धायगुडे सरांनी सांगितलं की तुम्हाला 20-20 खेळायचं आहे, घड्याळीच्या काट्यासोबत चालायचं आहे. मला प्रश्न पडला, पण इथं येण्यापूर्वी सुद्धा मी ताईंना म्हणलं होतं, 3 वक्ते, त्यात लहूचं नाव पाहिलं, म्हणलं हा माणूस एवढा मोठा एवढं काम करतोय तर त्याची मांडणी करायची त्याला, त्याच्या पुढं मग मी कधी मांडणार? यांचं काम बघितलं आणि यांच्या पुढं मग आता शेवटी वेळ बसत नाही, मी तिथंही बोललो होतो, असं काही हरकत नाही, आपण ॲडजस्ट करूया. मी प्रयत्न करतो 30 मिनिटात मांडण्याचा. 23 मिनिटं ठीक आहे, काही हरकत नाही. माझं पहिलं पाऊल गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी नक्षलग्रस्त भागातील दवडीपार शाळेमध्ये पहिलं पाऊल पडलं. एक महिना पूर्ण झाला शाळेमध्ये. मला परत माझ्या लातूर जिल्ह्याचा, अहमदनगरचा वगैरे कॉल आला की तुला ते सोडून ये इकडं. पण एक महिन्यामध्ये तेथील मुलांचा जो स्नेह लाभला मला, मला येता आलं नाही, मी सोडलं नाही, तिथंच स्वीकारलं. दुसऱ्या महिन्यामध्ये काम करत असताना खुर्चीवर बसल्यास मी खाली पडलो, खुर्चीचा पाय मोडल्यामुळं धपकन खाली पडलो. करुणा नावाची मुलगी सगळ्या मुलांना थांबवते, सगळा वर्ग हसवतोय आणि ती धारेशाने पुढे येते. मी फक्त प्रसंग मांडतोय, मग याला मला जोडायचं आहे. हा एक प्रसंग झाला. काम करत असताना गोंदियासारख्या आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये तिथली भाषा, तिथल्या सगळ्याच गोष्टीच्या समस्यांना तोंड देत देत काम करत राहिलो. पुढील 3 महिन्यानंतर वाचन आयुष्यात आलं.
वाचनावर प्रचंड काम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. चांदण्यात भिजायचं राहून जाऊ नये म्हणून डॉक्टर आहा साळुंके सरांचं पुस्तक आयुष्यात आलं. ते माझ्या आयुष्यातलं पहिलं पुस्तक. पुस्तक वाचलं, वाचून झाल्यानंतर पश्चाताप झाला. पुस्तक वाचून झाल्यानंतर मला पश्चाताप झाला. त्याचं ते माझ्या आयुष्याशी जोडलं. म्हणलं, पुस्तक जर एवढं छान पद्धतीनं आयुष्याला दिशा देतात, हे मला माझ्या आयुष्याच्या 25व्या वर्षी कळत आहे. मला माझ्या आई वडिलांनी, माझ्या गुरुजींनी आजपर्यंत का सांगितलं नाही की पुस्तक वाचनानं एवढा माणूस समृद्ध होतो, हे का सांगितलं नाही? त्यामुळं पश्चाताप झाला. त्यात एक आख्यायिका होती की डॉक्टर आहा साळुंके सर ते तर म्हणतात की मी वयाच्या 19व्या वर्षी जर कन्याकुमारीला आलो असतो तर माझ्या विचारांची श्रृंखला वेगळी असती. त्यांनी म्हटले ते 56व्या वर्षी कन्याकुमारीला गेले, त्यांना पश्चाताप झाला. मी ती माझ्या आयुष्याशी जोडलं आणि तिथून ठरवलं की यानंतर आपल्या आयुष्यात आपण तर वाचायचंच आणि आपल्या मुलांना सुद्धा वाचतं करायचं. तिथून वाचनाचा आमचा प्रवास सुरू झाला. वाचनाचा आनंद सोहळा नावाचा एक उपक्रम आहे जो आजतागायत चालू आहे. या माध्यमातून अनेक मासिकं, अनेक पुस्तकं, महाराष्ट्रातील अनेक नामवंत कवी, लेखक आमच्याशी जुडले गेले. हे काम करत असताना आम्ही शिक्षण सेवक म्हणून असल्यामुळे आम्हाला कामाचा झपाटा, आमच्या पायात घुंगरच बांधलेले, आम्हाला ते दिवस कळत नाही. सकाळी लवकरच एकटाच असल्यामुळं काम करू लागलो. काम करत असताना कशा प्रचंड अडचणी येतात दादांना सांगितल्या, पण काम करणाऱ्या माणसासोबत कशा अडचणी येतात त्याचं उदाहरण सांगतो. मी काम करू लागलो, एका दीड वर्षामध्ये गावातील लोक येऊ लागले, हा गुरुजी चांगला काम करतोय, तुम्हाला काय झालं, याचे प्रश्न उपस्थित होऊ लागले. सहकारी बांधवांना ते जमून नाही झालं. सहकारी बांधवांनी माझ्यासोबत बोलणं बंद केलं. बोलणंच नाही तर इवन तू 7 जिल्हे लांबून आलास, तुला काही शासनाने जास्तीचा पगार दिलाय का, जास्तीचं काम करतोय, सकाळी येतोय, उशिरा पण थांबतोय, मारण्याच्या धमक्या दिल्या, मारहाणीपर्यंतच्या धमक्या दिल्या. धमक्यावर मी ऐकलो नाही तर माझ्यावर वेगळे आरोप लावण्यात आले. आरोप लावून सुद्धा थांबले नाही. मी त्यांना अतिश मानलं नाही. RR Patil तत्कालीन गृहमंत्री यांच्यापर्यंत हे प्रकरण गेलं होतं, ते थांबलं. त्याच्यानंतर एक 5 वर्षानंतर तिथून माझी बदली होऊ लागली. बदली अशी झाली की त्या शाळेतील शिक्षक त्यांनी आपली भावाची पत्नी बदली करून आणली जाणीवपूर्वक की मला हटवण्यासाठी. पण गाव उभं राहिलं पाठीशी. आणि गाव उभं राहिल्यानंतर त्या PPTचा माझा काही संबंधच नाही बघा, आता बोलताना मी तिकडं पाहताही नाही आहे.
5 दिवस शाळा बंद ठेवली गावकऱ्यांनी की आमचा हा गुरुजी इथं गरज नसताना तुम्ही शिक्षक देताय, आम्हाला तोच गुरुजी हवाय. वर्तमानपत्रामध्ये बातम्या झळकल्या, शिव आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी येऊन जॉईन केलं. परत मी तिथं सातवी होईपर्यंत, म्हणजे सातवी बॅच सातवीची होती माझी, पूर्ण होईपर्यंत मी तिथं थांबलो. आणि तिथून पुढं दुसरी शाळा. आता मी म्हटलं इथं काम करणं कठीण आहे, म्हणजे गाव जेव्हा उभं राहतं, गावातील लोक शिक्षकावर जीव ओवाळून टाकतात, त्याचं उदाहरण मी दवडीपारचं आहे. मग तिथलं संपल्यानंतर मी बीओ साहेबांकडे गेलो की मला आता त्या शाळेत नाही राहायचं, मला दुसरी शाळा करा. बीओंचं म्हणणं आलं की आता मी नाही देत दुसरी शाळा, गाववाले मला मारतील येऊन, तू तिथंच थांब. म्हणजे गावाचा रेटा तसा होता. तरी पण मी म्हटलं नाही, मला तिथं आता काम नाही करायचं आहे. मग बीओ साहेब म्हटले की एकच शाळा शिल्लक आहे आणि ती तुझ्यासाठी नाही आहे. यापूर्वी 4-5 शिक्षक बदलून गेले की ऑर्डर बदलून गेले, आम्हाला त्या शाळेत जायचं नाही. मी म्हटलं द्या मला ती शाळा. ती शाळा, अरे म्हणजे बघून तरी ये. मी म्हटलं नाही, काहीच गरज नाही बघायची. ती शाळा स्वीकारली. ज्या शाळेत कुणीही जायला तयार नाही ती शाळा स्वीकारली. अतिशय जंगलातली शाळा होती, एकच वस्ती शाळा शिक्षक तिथं होता. 4 वर्ष झालं एकच शिक्षक, तिथले लेकरं वाट बघत होते. तिथं गेलो, तिथं काम सुरू झालं. अगदी 2 वर्षामध्ये त्या शाळेमध्ये नंदनवन फुलवण्याचं काम सुरू केलं. स्वतः झाडं लावणं असेल, कंपाऊंड वॉल करणं असेल, लोक बघू लागले. पूर्ण गोंडी आदिवासी लोक होते, लोक जमू लागले. आणि त्या जिल्ह्यातील पहिली डिजिटल शाळा, गोंदिया जिल्ह्यातील पहिली डिजिटल शाळा करण्याचा आम्ही सुरुवात केली. फक्त हा मुद्दा मी मांडला, उपस्थित केला गोंडी बांधवांच्या समोर, त्यांच्या काही लक्षात येईना, सर तुम्ही म्हणाल तसं. पहिल्याच दिवशी 21,000 रुपयाची मदत अख्ख्या गावानं जमा करून दिली. मी फक्त ही वर्तमानपत्रात बातमी दिली. बघा काम सुरू कसं होतं. वर्तमानपत्रात ही बातमी गेल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी ती बातमी वाचली, डॉक्टर विजय सूर्यवंशी. आणि मग त्यांनी माझा नंबर मिळवला. आता नंबर मिळवण्यासाठी तिथल्या बीओंना फोन लावला. बीओंनी मला फोन म्हणले, अरे आणखी काय केलंस तू, की जिल्हाधिकाऱ्याचा फोन आला. त्यांना असं वाटलं आधीच इथलं प्रकरण मिटलं नाही तोवरच हा नवीनच काहीतरी आणलाय. मी म्हटलं नाही बाबा, मी नंबर नाही दिला की मला फोन करायला. मग जिल्हाधिकाऱ्यांनी फोन केला की तुमचं कौतुक, अतिशय दुर्गम भागात तुम्ही हे स्वप्न बाळगताय, शहराला लागून असणाऱ्यांना हे जे सुचलं नाही ते तुम्हाला सुचलं, माझे 5,000 रुपये त्यामध्ये लिहा आणि मी तुमच्या गावाला भेट द्यायला येतोय. जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं. मग हे गावकऱ्यांना सांगितलं. गावकऱ्यांना सांगितल्यानंतर गावकऱ्यांना उत्साह वाटला की म्हटले आता आपण करूया. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते उद्घाटन ठेवलं, पैसे जमा होईना झाले. गावाच्या बाहेर एक खदान होती, खडी केंद्र होतं, जाता येता दिसायचं. पैसे जमा होईना म्हणल्यानंतर मी गावात ग्रामपंचायतच्या सरपंचांना बोलून घेतलं. सरपंच साहेब म्हणले, ही खदान कुणाची आहे? म्हणले अग्रवालांची आहे.
म्हणले, का सर? म्हणले, यांच्याकडे सकाळी जायचं आणि त्यांना म्हणायचं शाळेला मदत करा. ते म्हणले, नाही देत सर, ते कसे देतील, तुम्ही फक्त जा तिथं आणि म्हणा. हे गेले ग्रामपंचायतचे लोक आणि त्या गावाल्यांना भेटले की आमच्या शाळेला असं असं करायचंय, मदत करा. ते म्हटले, सांगा काय करायचं. आता यांना काही सांगता येईल ना काय मदत पाहिजे. मग परत फोन केला तर मी सांगितलं की बाई आम्हाला प्रोजेक्टर द्या आणि काही मदत करा. मग त्यांनी दिली. सरपंच म्हणले, हे असं कसं झालं? म्हटलं, सरपंच साहेब, ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ती खाण आहे, दरवर्षी तुम्ही NOC देता आणि ते बी फुकट देता. त्या माध्यमातून पुन्हा पैसे उभा राहिले. 2 ऑक्टोबर 2015 रोजी डॉक्टर विजय सूर्यवंशीच्या हस्ते, जिल्हाधिकाऱ्याच्या हस्ते ते उद्घाटन ठरलं. आता गाव असं, त्या गावचे सरपंच, गावचे सगळे लोकांनी शाळा अगदी नवरीसारखी नटवली आणि जिल्हाधिकाऱ्याची बैलगाडीतून मिरवणूक काढली पलखेडा गावामध्ये. कलेक्टर साहेब आणि आजूबाजूचे लोक आपल्यासारखे शिक्षक म्हणायचे, कशाचं काही सांगतात, जंगलातली शाळा गोंडीचे, कोण येते कलेक्टर, कशाचं येतंय. कलेक्टर आले, 3 तास बसले, उद्घाटन झालं आणि जिल्ह्यातील पहिली डिजिटल शाळा तयार झाली आणि त्यावर शिक्षण सुरू झालं. तिथं 3 वर्षे काम पूर्ण झाल्यानंतर पहिलं पाऊल, दुसरं पाऊल, आता मी येतो तिसऱ्या पावलावर. म्हणजे फार भरपूर काही सांगण्यासारखं आहे तिथले प्रसंग, पण आता तिसरं मी परभणीत आलो. परभणीत आल्याबरोबर माझा पहिलाच दिवस, माझ्या बदली एक गुरुजी गेले होते आणि मी त्यांच्या बदली आलो होतो. आल्याबरोबर मी ऑफिसकडे जात असताना माझ्या हातात हे कडं होतं, हे असंच होतं. खिडकीतून एक मुलगी म्हणाली, अरे गुंडा गुरुजी आला आपल्याला, गुंडा गुरुजी. माझ्या लक्षात आलं, कानावरती शब्द पडले. मी आपलं गेलो ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये रुजू अहवाल दिला. गुरुजी म्हणले, ते गुरुजींचा वर्ग 5वी आहे, तुम्हीच तो पुढं घ्या. वर्गावर गेलो. वर्गावर गेल्यानंतर मुलं एकही बोलना झाले, फक्त हजेरीपुरतं तेवढे बोलले, येस सर, नो सर. पूर्ण दिवस असाच गेला, कुणीच बोलना. म्हणलं मी नवीन आहे म्हणून बोलत नसतील. दुसऱ्या दिवशी परत तसंच, कुणीच बोलायला तयार नाही. म्हटलं यांना माझी भाषा कळत नाही का काय? पूर्ण 100% बंजारा गाव, बंजाराचीच मुलं. 2 दिवस मी आपला असंच घेतले. तिसरा दिवस उजडला, मी आपलं शिकवायला सुरू केलं, पण काहीच नाही, कुठलाच रिप्लाय नाही, इतके तटस्थ मुलं. चौथ्या दिवशी मात्र माझा संयम सुटला, कारण अरे गोंदियातल्या 2 शाळा गाजवून आलो, अशी माझे कॉलर टाईट, कलेक्टरच्या हस्ते उद्घाटन, आणि मी इतका आविर्भावामध्ये होतो. आणि या पोरांनी मला चॅलेंज दिलं. ज्या दिवशी मी चौथ्या दिवशी जेव्हा रागावलं तेव्हा 5व्या बेंचवर बसलेली नेहा खाली मान घालून म्हणाली, तुम्ही आलात म्हणून आमचा गुरुजी गेला.
हे वाक्य कानावर पडले आणि माझ्या परत पुन्हा राग आला. अरे, मी काही गुरुजी नाही का? तोच गुरुजी नाही होता का? पण लगेच एका मिनिटाच्या आतमध्ये माझ्या लक्षात आलं. मी खाली बसलो आणि प्रचंड आनंद झाला की हे मुलं गुरुजींवर प्रेम करणारी मुलं आहेत. म्हणजे माझ्या अगोदर जो गुरुजी होता त्या गुरुजीवर या लेकरांचं निस्सीम प्रेम होतं आणि मी आल्यामुळे त्यांचा आवडता गुरुजी गेला होता. हे बालमन आहे, हे आम्हाला टिपता आलं पाहिजे. एक चॅलेंज उभा राहिलं आणि ते चॅलेंज म्हणजे मला त्या गुरुजीसारखं व्हावं लागेल. ते चॅलेंज मला स्वीकारलं, मी स्वीकारलं आणि पुढील 3 वर्षामध्ये त्या गुरुजीसारखा होण्याचा प्रयत्न केला. फार प्रचंड त्रास झाला 6 महिने त्यांना आपलंसं करायला. जेव्हा ती बॅच सातवीतून जात होती त्यावेळेस तेच लेकरं माझ्याही गळ्यात पडून रडून गेली. म्हणजेच ते लेकरं गुरुजींवर प्रेम करणारी मुलं होती. आज ज्या पुस्तकाचं प्रकाशन झालं त्यातलीच ही पहिली कथा आहे. त्यात शिंदे गुरुजी लिहिलाय, ते शिंदे गुरुजी तसे होते आणि त्यामुळे ही कथा त्या पद्धतीची. दुसरं असं झालं की हे करत असताना इथंही कुरापती सुरूच असतात सहकारी बांधवांच्या आपल्या. ती बॅच संपली की ते संपल्यानंतर मला पहिला वर्ग देण्यात आला. अरे म्हणले, हे 5वी 6वी 7वी तर कुणी बी काम करते, पोरं कुणी बी बोलवते, त्याला पहिला वर्ग द्या म्हणले, याची मजा घेऊया. मला पहिला वर्ग देण्यात आला. मी आता एवढे वर्ष मी घेतलाच नव्हता पहिला वर्ग. पहिला वर्ग घेतल्यानंतर मला समजच ना आला. फार पहिला वर्ग म्हणजे फारच कठीण काम आहे, साधी गोष्ट नाही. पहिला वर्ग घेतला, मला काहीच समजेना. पहिलाच दिवस, अगदी पहिल्याच दिवशी मी वर्ग सजवला, फुगे वगैरे सगळं त्यांची तयारी, आणि माझ्या डोक्यात एकच प्रश्न, मी मुलांना आवडेल का? पहिल्या वर्गाची पोरं, मी मुलांना आवडेल का? मुलं माझ्यासोबत मला स्वीकारतील का? हा विषय. आणि एक प्रयोग केला पहिल्याच दिवशी. वर्गात आल्यानंतर मी रंग ठेवले असे, रंगाच्या बाटल्या, आणि त्याचे ठसे घ्यायचे होते मला. मग वेगवेगळे रंग ठेवले, प्रत्येक मुलाला बोलवलं, प्रत्येकाला विचारायचं तुझा आवडता रंग कोणता आहे दाखव. मग तो बोट मांडायचा, त्याचा ठसा घ्यायचा आणि पांढऱ्या कागदावर ठसे घेतले. मजा आली मुलांना, गुरुजी सगळं खेळण्या वगैरे दिसायले, चांगलं आहे. पण त्या दिवशी एक निरीक्षण मी पुन्हा नोंदवलं की एवढ्या रंगामध्ये काळा कलर कुणीही स्वीकारला नव्हता. सगळ्या रंगामध्ये सगळे रंग घेतले पण काळा रंग कुणीही मला आवडताय असं घेतलं नाही. ते निरीक्षण नोंदवलं. पहिलीचा वर्ग असा सुरू झाला आमचा, त्यात अरे इथे मजा आहे की, हे गुरुजी तुम्हाला आवडला पुस्तकाचं पहिलं पाठ आहे. हे सगळा प्रसंग त्याच्यात आहे. अरे इथे मजा आहे की.
2 महिने मी फक्त श्रोता होतो. जसं तुम्ही ऐकताय ना, मी 2 महिने फक्त श्रोता होतो. सकाळी आलं, मी हजेरी घेतली की मग प्रत्येकाचं सुरू. ईश्वरी यायची, सर, आमच्या घरी मावशी आली होती, तिनं बांगड्या आणल्या होत्या. अरुण उभा राहायचा, काल आमच्या इकडं शेळी शेळी व्याली, तिला दोन पिलं झालेत, करडं झालेत. आमच्या घरी आजोबा आले, काल भांडण झालं सर. 30 पोरांचे, हे 30 महान वक्त्यांचं बोलणं झाल्यास मी म्हणायचो, आता सगळ्यांचं बोलणं झालं का? हो. आता मी बोलू का? हे सर 2-2.5 महिने कंटिन्यू चालू ठेवलं. आणि त्यासोबतच एक अनोखा उपक्रम नंतर मी पुढच्या ह्याच्यात सांगतोय. बोलणं झालं. तिसऱ्या महिन्यामध्ये आम्ही खेळत होतो. तसं खेळत असताना काय केलं, मी माझ्या घरातल्या तुटलेल्या बाटल्या, कप, बशी, तुटलेलं अख्खा वर्ग भरून काढला. घरून आणायचे बाटल्या वगैरे. पोरांना वाटायचं सगळे गुरुजी काही बी आणायले मोडकं तोडकं. मी पोरांना सांगितलं, तुमच्याही घरी असलं तर तुमच्याही आणा. अख्खा वर्ग सर, आणि त्याच्यासोबत दिवसभर खेळायचं. 3 महिने झाल्यानंतर ग्राउंडमध्ये आम्ही असं बसलो होतो आणि आमच्या गप्पांचा तास चालू असताना अचानक एक लेकरू उठलं, ममता नावाचं. काहीच विषय नव्हता आणि म्हणाला, गुरुजी, तू मला आवडलास. असं म्हटल्याबरोबर अंगावर रोमांच उभे राहिले आणि त्याच्यासोबत अख्ख्या सगळ्या वर्गातील मुलं म्हणू लागले, तू गुरुजी मला आवडलास. त्या दिवशी माझ्यातला खरा गुरुजी जन्मला. त्या दिवशी की आजपर्यंत मी फक्त आविर्भावात होतो, एक डिग्री घेऊन, एक पदवी घेऊन, नावापुढं पदवी लावून जगत होतो. त्या दिवशी ओरिजिनल मला कळालं की माझ्यातला खरा गुरुजी जन्मला. लक्षात घ्या, मुलांना गुरुजी आवडल्यानंतर काय चमत्कार होतो याचं मी याची देही याची डोळा आज सातवीत ते लेकरं आहेत त्यांच्याकडून पाहतोय. तुम्ही आनंदाच्या झाडावरचे ते लेकरं पहा, त्याच लेकर, तीच पहिलीतलीच मुलं आहे. गुरुजी आवडल्यानंतर काय होतंय, काय चमत्कार होतंय, शिक्षण कसं बहरतंय, त्याचं ते ज्वलंत उदाहरण आहे. मग त्या प्रसंगावरून मी ती गुरुजी तू मला आवडला नावाचं पुस्तक लिहिलं. त्यांची पूर्ण पहिल्या वर्गातील हिस्ट्री त्याच्यामध्ये मांडलेली आहे, प्रत्येक प्रसंग मांडला. 3 महिने झाल्यानंतर एक पालक ओरड सुरू झाली. आमचे गुरुजी लोक हसायचे मला, काय बाबा हे काही सगळं खेळणं सुरू आहे. पालक लोक म्हणायचे, गुरुजी ही लिहायला काही सांगतच नाही अभ्यास. जीवन राठोड नावाचा माणूस भांडत शाळेत आला मुख्याध्यापकाकडं, हा गुरुजी कशाला दिला, हे काही लिहायलाच सांगत नाही. पेन वही अजिबात नव्हतीच आमची, लिखाण काहीच नाही, फक्त यायचं, गप्पा खेळायचं, जायचं, चिखलात खेळायचं. मग ते झाल्यानंतर गुरुजींनी मला बोलवलं मुख्याध्यापकांनी. मी म्हणलं, एप्रिल महिन्यात तुमच्या मुलाला लिहिता वाचता नाही आलं तर माझा राजीनामा. मग ती जीवन राठोड म्हणले, अहो, तुम्ही गुरुजी उलटच बोलता. म्हणलं, लिहून देऊ का? एप्रिल महिन्यामध्ये तुमच्या मुलाला लिहिता वाचता नाही आलं तर मी राजीनामा देतो. दिवाळीपर्यंत हा कार्यक्रम संपला. दिवाळीहून आल्यानंतर आमचं सुरू झालं की स्वाती नावाची पोरगी एके दिवशी म्हणते, गुरुजी, ते अ आ कधी लिहायचं?
मानसिक तयारी, मानसिक बैठक तयार झाली. 6.5 वर्ष झाल्यानंतरच वयाच्या हस्तनेत्र, डोळ्याचा आणि हाताचा विकास झाल्यानंतरच लेखणीला सुरुवात झाली पाहिजे. आज आम्ही अगदी KG 1 KG 2 पासून सुरू आहे, तो भाग वेगळा. त्याची मानसिक तयारी झाली. इतकी फास्ट लिहायला शिकले सर पोरं, एवढ्या फास्ट लिहायला सुरू झाल्यानंतर मी इतका अगतिक झालो, जसं आई कधी माझं मुलगं आई म्हणेल मला, कधी चालायला लागेल, अगतिक होती आई, तसं मी अगतिक झालो. आणि मी टिपलं, जेव्हा त्यांचं अ आई लिहायला सुरू झाल्यानंतर मी फळ्यावर एक मायना लिहिला सर. म्हणजे मी मुलांच्या सोनेरी क्षणाचा नोंदक झालो. एक मायना लिहिला, प्रति इंद्रजित भालेराव परभणी, आणि खाली लिहिलं, मी माझ्या आयुष्यातलं पहिलं अक्षर लिहिणं मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे. रा. र. बोराडे सर अशा अनेक माणसांची पत्ते मिळवले आणि त्यांना पत्र लिहिलं. मायना लिहिला, खाली ईश्वरीचं नाव, ईश्वरीला इंद्रजित भालेराव सर, रा. र. बोराडे सर अरुणला, अशा 30 मुलांना लिहिलं. आता बघा किती बारीक निरीक्षण केलं मी. हे मायना फळ्यावर लिहिला, प्रत्येकाचं अक्षर लिहून घेतलं, पोरांना पाहून लिहा, आणि ते सगळे कागद या मान्यवरांना पाठवून दिले. चमत्कार. इंद्रजित भालेरावांना पत्र गेलं, त्यांनी ईश्वरीला पत्र लिहिलं त्यावेळेस आणि त्याच्यावर मायना लिहिला, चिरंजीव ईश्वरी अनेक आशीर्वाद, तू तुझ्या आयुष्यातलं पहिलं अक्षर लिहिणं माझ्या चरणी अर्पण केलेस, मला फार आनंद वाटला. मी हे अक्षर लिहिणं मी माझ्या घरातील देव्हाऱ्यात आई जसं बाळाला दुधाचे दात आल्यानंतर ती बोरावर उमटवते तसं ते अक्षर लिहिणं मी माझ्या देव्हाऱ्यात ठेवलं आहे. ते बघा, एक पत्र ईश्वरीचं गेलेलं आणि ईश्वरीला आलेलं पत्र दोन्ही मी लेखले तिच्या फाईलला. 30ही मुलांच्या फाईल आज तयार आहेत, सातवीला आहेत मुलं. यांच्या प्रत्येक नोंदी मी केल्या. का केल्या असाव्यात याचं मर्म माझ्या बालपणात जातं. मला असं वाटत होतं की माझ्या आयुष्यातला पहिला गुरुजी कोण आहे माहीत नाही, मी लिहिलेलं पहिलं अक्षर माहीत नाही, पहिलं चित्र काढलेलं माहीत नाही, काहीच माहीत नाही माझ्या बालपणातलं. दुर्दैव त्यावेळेस इंटरनेट नव्हतं, नसेल जमलं, पण आता यांच्या सुदैवानं ते आहे सगळं. मी त्या सगळ्या नोंदी, त्यांनी वाचलेलं पहिलं पुस्तक, त्यांनी लिहिलेलं पहिलं पत्र, सगळं मी नोंदी करून ठेवलेलं आहे सर. म्हणजे एक आई ज्या पद्धतीनं काम करते तसं त्या बॅचवर मी काम करत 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 पुढं आलो आणि तो वर्ग अगदी एप्रिलमध्ये पूर्ण इंग्रजी आणि मराठी वाचत होता. दुर्दैव कोरोना काळ आला आणि काम थांबलं. बीज पेरल्या गेले आणि मध्ये 2 वर्षाचा गॅप पडला. परत ही बॅच पुढं आली. पुढं आल्यानंतर पहिलीतला एक प्रसंग सांगतो आणि खरं तर खूप बोलायचं आहे पण प्रसंग सांगतो आणि पुढचे दोन गोष्टी, दोन प्रसंग सांगणं फार महत्त्वाचे आहे ते सांगतो.
3 दिवस मला प्रशिक्षणाला बाहेर राहावं लागलं. पहिल्या वर्गातला किस्सा आहे. आणि 3 दिवसानंतर न सांगता मी गेलो पहिल्या वर्गातल्या मुलांना. त्या दिवशी जेव्हा मी आलो त्यावेळेस दरवाजावर कल्याणी अशी उभी आणि मागे तिची फौज. कुठे गेला होतास गुरुजी? म्हणजे आरोग्यच बोलतात बंजाऱ्याची पोरं, आम्हाला करमलं नाही. 3 दिवस कुठे गेला होतास? मला इतकं भारी वाटलं की कोणीतरी आपल्याला विचारतंय की कुठे गेला होतास आणि कुणीतरी आपली वाट पाहतंय. ही पुढचं वाक्य नीट आहे का? कुणीतरी आपली वाट पाहतंय याच्यापेक्षा दुसरा आनंद काय आहे? आणि ममतानं जेव्हा म्हटली की गुरुजी तुम्हाला आवडलास, त्यावेळेस मला लक्षात आलं की माझ्या आईनंतर मी कुणाला तरी आवडलोय, माझ्या आईनंतर मी कुणाला तरी आवडलोय, हा एक आनंद. आणि मी शाळेत नसल्यानंतर मुलांना करमत नाही, कितीतरी पैशांच्या आणि पगारींपेक्षा मोठं समाधान आहे. ही संपत्ती आपण घेऊन जाऊया पुढे. आता ही पोरं 6वी 7वीला आहे, त्यातली कल्याणी या गेल्या वर्षीच्या परभणी जिल्ह्याच्या साहित्य संमेलनाची अध्यक्ष झाली. सर, कल्याणी साहित्य संमेलन, बाल साहित्य संमेलनाची अध्यक्षा कल्याणी झाली. म्हणजे सांगण्याचा भाग मला एक आहे, यामध्ये एक उपक्रम मी छोटा त्यांच्यासोबत घेतलेला होता, बंद ओंजळीतला आनंद. त्याचं पुस्तक पुढच्या वर्षी येईल. तो प्रसंग असा होता, पहिल्या वर्गामध्ये मी घरून येताना काय करायचं, एक शेंगदाणा, एक फुटाणा, असं काहीतरी एक खायची वस्तू खिशात टाकायची. वर्गात आलं की हजेरी क्रमांकानुसार पहिल्या मुलीला पायल ये, डोळे झाक बरं, तिच्या हातात ठेवायची. ओळख काय आहे? ओळखलं, शेंगदाणा, हा खाऊन टाका, उपक्रम संपला. दुसऱ्या दिवशी दुसरी मुलगी. 30 मुलांचा एक महिनाभरचा उपक्रम, फक्त रोज वेगळी वेगळी वस्तू न्यायची, पदार्थ न्यायचा, इतकी मजा यायची. असं करता करता दिवाळीनंतर आमच्याकडे महादेवाची जत्रा भरते. महादेवाच्या जत्रेमध्ये ह्या ईश्वरी जरा आजीबाई आमची, ईश्वरी म्हणजे आजीबाई, ते ईश्वरीनं काय म्हटली, जत्रेतून आपण गुरुजीला काहीतरी नेऊ. जत्रेतून प्रत्येक मुलांनी माझ्यासाठी काहीतरी आणलं. आणि दुसऱ्या दिवशी मला डोळे झाक, आता तुमची बारी, तुम्ही डोळे झाका. मग मला डोळे झाकायला लागले, प्रत्येकाच्या समोर जावं लागलं. आणि हा ओळखा गुरुजी मी काय आणलंय, बारका कंगवा, तो गोल आरसा, म्हणजे काही काही वेगवेगळ्या वस्तू आणल्या होत्या. आणि एक मुलगी लाजत होती, पायल नावाची, तिनं पिशवीमध्ये, तिला काही सुचलंच नाही काय आणावं. मग तिनं काय केलं, नदीमधले जी शंख शिंपले असते ती आणली होती. ती काढायली, मागं ठेवायली. मग शेजारची पोरगी म्हणली, सर ही आणलंय पण देईना.
मग ती मी जेव्हा उलटलं त्यावेळी शंख शिंपले होते. मी म्हटलं बघ, बाकीच्यांनी सगळ्यांनी आणलं म्हणून ते लेकरू नाराज झालं होतं. मला यातून सांगायचं आहे, एक साधा उपक्रम, बंद उंजळीतला आनंद नावाचं जे पुस्तक आहे ते ह्या धर्तीवर आहे की लेकरांमध्ये किती महत्वाचे आहे. अनेक शक्यता आमच्या समोर आहेत, रोज वर्गात आमच्या अनेक शक्यता आहेत. प्रत्येक शक्यतांना आपल्याला तोंड द्यायचं आहे, त्या उभारणी करायच्या आहेत. आणि मुलांनीच मला श्रीमंत केलंय, माझ्या मुलांनीच मला श्रीमंत केलंय. कारण वाचनाचा आनंद सोहळा 2006ला सुरू झाला आणि आजही तो सुरू आहे. या माध्यमातून मी प्रचंड ग्रंथ लेकरांसाठी जमा करत गेलो. आज माझ्याकडं 3500 पुस्तकांचं ग्रंथालय स्वतःचं झालं, ज्याची किंमत 6 लाखाच्या पुढं आहे. म्हणून मला मुलांनी श्रीमंत केलं हे मला इथं आवर्जून सांगायचं आहे. आणि आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार आम्ही गेल्या 4 वर्षापासून देत आहोत. हे 5वं वर्ष आहे. गुरुजी आणि मुलांचा संगम, सुरेल संगम साधल्यानंतर काय होतंय हे अंतिम टोक सांगतोय. म्हणजे महाराष्ट्रातील ग्रंथ लेखकांनी लिहिलेले मागवायचे, मागवल्यानंतर मुलांनीच ते आव्हान करायचं, मुलांनीच आलेले ग्रंथ नोंदवायचे, आलेल्या ग्रंथाला मोबाईलवरून मुलांनीच बोलायचं, सगळ्या नोंदी त्यांनीच ठेवायच्या. आत्ता दिवाळीनंतर त्याचे बायफर्गेशन होईल. 7 ग्रुपमध्ये ते ग्रंथ वाटप केले जातात सर, आणि पुढील जानेवारी ते फेब्रुवारी दरम्यान सगळी पुस्तकं वाचून काढतात. त्यातून 12 ग्रंथ पहिल्या ह्याच्यामध्ये तेच लेकरं निवडतात, त्यानंतर 5 ग्रंथ निवडतात आणि 5 ग्रंथांना मुलंच निवड करून पुरस्कार देतात. हे यावर्षीचं 5वं वर्ष आहे. आणि या अनुषंगाने आपल्या इथे जे गुरुजी बसलेले आहेत या गुरुजींपैकी कुणी ग्रंथ लिहिले असतील किंवा एक याच्यात यावर्षी झालंय की बाल साहित्य म्हणजे लहान मुलांनी लिहिलेलं एकही ग्रंथ आलेला नाही. आपल्यापैकी शाळेतल्या कोणी लेकरांनी लिहिलेलं असेल तर ते ग्रंथ आवर्जून आम्हाला पाठवा. अशा बाल लेखकाला सुद्धा गेल्या वर्षीपासून आम्ही पुरस्कार देत आहोत. आणि ही एक सूचना होती. अगदी शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, आजूबाजूला प्रचंड गढूळपणा झालेला आहे. हे जर सावरायचं असेल, दादांच्या अडचणी जर सावरायच्या असतील तर आपल्याला काम करावं लागेल. 2006ला माझ्या हाताला परीस चिटकवले आहेत असा मी समजतो. माझ्याकडे दिलेलं बाळ हे अतिशय विश्वासानं पालकांनी दिलंय आणि तो विश्वास समोर ठेवून मी काम करतो, म्हणून दिवसभर ऊर्जादायी काम होतं.
एक शेतकरी असतो, तो शेतकरी आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना दरवर्षी मोफत बीजा वाटतो. इकडून बी शेती, इकडून बी, सगळ्या शेतकऱ्यांना तो आपल्याकडलं बीज फुकट देतो. मग माझ्यासारख्यानं विचारलं, अरे असं का करता तुम्ही? तुमचं बीज तुमची तुम्ही पेरा, तुम्ही स्वार्थी झालं पाहिजे. नाही नाही नाही, असं कसं? हे असं का करतात? याचं कारण असं त्यांनी सांगितलं, जरी शेजारच्यांना ते बीज दिलं तरी याला जास्त पीक यायचं, जास्त याच्याकडेच पोती तयार व्हायची. असं का? तर मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा फर्टिलायझेशन होतं आजूबाजूच्या शेतामध्ये त्यावेळी तिथले परागकण येतात. जर त्यांनी निकृष्ट दर्जाचं पीक लावलं तर तिथले परागकण निकृष्ट दर्जाचे माझ्या शेतीत येतील आणि माझी शेतीसुद्धा कमजोर होईल. म्हणून मी उत्तम बीज त्यांना देतोय आणि त्याच्यामुळं त्याचा मला फायदा होतो. मी परभणीमध्ये काम करतोय, दादा तिथं काम करतोय, तुम्ही वेगळ्या ठिकाणी काम करताय. फक्त मी माझ्या शाळेपुरतं काम करणं अजिबात योग्य नाही. माझ्याकडचे बीज, माझ्याकडल्या आनंदाच्या झाडाच्या बिया तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत. त्यामुळे मला इथं बोलवलं. इथल्या शिवम प्रतिष्ठानच्या सर्व टीमचं, काकाजींचं मनापूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि वेळेअभावी खूप सारा प्रचंड विषय डोक्यात घेऊन आलो होतो, पण असो, काही हरकत नाही, पुन्हा कधीतरी आपण भेटूया. मला जे काही सांगायचं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचलं आहे आणि ते आपण नक्कीच घेऊन जावं. आणि तुमच्यावर प्रेम करणारी मुलं वाट बघत आहेत, नक्कीच त्यांच्यावर प्रेम.